जेव्हा आई होतो ना तेव्हा आपण स्वतःकडे अजिबात लक्ष देत नाही. आपला पूर्ण वेळ हे आपल्या बाळांकडे जातो, आपल्या मुलांकडे जातो आणि तेव्हा आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. परंतु तरीसुद्धा आपण स्वतः प्रेझेंटेड राहण्यासाठी आपण घरच्या घरीसुद्धा खूप छान तयार होऊ शकतो. बऱ्याच महिलांना असं वाटतं की मला कुठे बाहेर जायचं आहे, मी तर घरातच असते, मला काहीच गरज नाही मेकअपची, पण असं काहीच नाही. थोडेसे नॉर्मल 2 ते 3 प्रोडक्ट घेऊन सुद्धा तुम्ही छान प्रेझेंटेड घरामध्ये राहू शकता, जेणेकरून तुम्हाला स्वतःला प्रेझेंटेड वाटणार आहे. आपल्या घरामध्ये जरी कोणी येत नसलं किंवा तुम्ही सुद्धा कुठे बाहेर जात नसाल तरी सुद्धा स्वतःला प्रेझेंटेड राहण्यासाठी मी तुम्हाला एक छोटासा मेकअप माझा करून दाखवणार आहे. तर हा खूप सिंपल मेकअप आहे, याला मेकअप अजिबात म्हणता येणार नाही, परंतु घरच्या घरी प्रेझेंटेड राहण्यासाठी महिलांनी कसं तयार व्हायचं मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. I hope मैत्रिणी तुम्हाला माझा हा व्हिडिओ नक्कीच आवडेल. व्हिडिओ जर आवडला तर pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, कमेंट्स करायला सुद्धा विसरू नका.
सगळ्यात महत्त्वाचा पार्ट तो म्हणजे प्रत्येक महिला स्वतःकडे लक्ष देत नाहीत, आपल्या केसांकडे तर अजिबात देत नाहीत. दिवसभरामध्ये एकदा डोकं विसरतात आणि आंबाडा बांधून ठेवून देतात. असं न करता तुम्ही काय करायचं आहे तर जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तेव्हा तुमच्या डोक्यावरून कंगवा फिरवायचा आहे आणि असे वेगवेगळ्या हेअरस्टाईल करायचे आहे. तर मला आता घरीच राहायचं आहे आणि मुलगासुद्धा खूप माझे केस ओढतो, त्यामुळे मी साधंसं एक क्लिप लावून माझे केस असे मागे लटकवते.
तुम्ही दररोजच्या मेकअपमध्ये एकतर फेअर अँड लवली यूज करू शकता किंवा बेबी क्रीम यूज करू शकता, कोणतीही तुम्हाला जे आवडेल ती. इथं माझ्याकडे आहे फेअर अँड लवलीची BB cream आहे, तर ही मी जेव्हा बाहेर जाते तेव्हा यूज करते. आणि घरामध्ये मी आता सुरू केलेली आहे ती म्हणजे पतंजलीची ही फेस क्रीम आहे, तर मी सध्याला हीच यूज करते. तर याच्यावरच मी तुम्हाला मेकअप करून दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम चेहरा स्वच्छ क्लीन केलेला आहे, फेस वॉशने धुवून काढलेला आहे. त्यानंतर थोडंसं मी त्याच्या मॉइश्चरायझर लावलेलं आहे, कारण की आता थंडी आहे त्यामुळे मॉइश्चरायझर लावलेला आहे. आणि आता मी काय करते तर ही क्रीम लावते माझी, तुम्ही कोणतीही क्रीम इथे यूज करू शकता. तर तुम्ही पाहू शकताय फक्त थोडीशी क्रीमसुद्धा लावली तरीसुद्धा आपला चेहरा असा प्रसन्न वाटतो आणि स्वतःला खूप छान वाटतं.
क्रीम लावल्याच्या नंतर आपण पावडरसुद्धा लावायची आहे. तर पावडरमध्ये तुम्ही एकतर पॉन्ड्सची लूज पावडर यूज करू शकता किंवा एखादी कॉम्पॅक्ट पावडरसुद्धा यूज करू शकता. तर मी इथे शुगरची कॉम्पॅक्ट पावडर यूज करते जेव्हा मी घरी मेकअप करते, आणि जेव्हा मी बाहेर जाते तेव्हा मी लॅक्मेची कॉम्पॅक्ट पावडर यूज करत असते. तर मी आता इथे शुगरची कॉम्पॅक्ट पावडर यूज करत आहे. चेहऱ्यावरती व्यवस्थित कॉम्पॅक्ट पावडर लावून घेते, जेणेकरून चेहऱ्यावर लावलेली जी पावडर आहे तर ती व्यवस्थित लागेल आणि त्याचबरोबर चेहरा आपला प्रेझेंटेड दिसणार आहे किंवा एकदम छान असा ग्लो येणार आहे. जेव्हा आपण कॉम्पॅक्ट पावडर लावतो तेव्हा 1 ते 1.5 तास आपला मेकअप एकदम छान दिसतो. तर तुम्ही हे घरीसुद्धा कॉम्पॅक्ट पावडर लावून बघा, तुम्हालासुद्धा तुमचा चेहऱ्यावर ग्लो आलेला नक्कीच दिसून येईल. माझ्या पूर्ण चेहऱ्याला मी कॉम्पॅक्ट पावडर लावून घेतलेला आहे. त्यानंतर मी लावत आहे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट, मला ऑल टाईम आवडतो तो म्हणजे डोळ्याला काजळ लावणं.
तर मी नेहमी माझ्या डोळ्याला काजल लावते. डोळ्याला काजल लावल्यामुळे खरंच खूप छान वाटतं आणि दररोज तुम्हीसुद्धा काजल लावायलाच हवं. तर मी एका डोळ्याला काजल लावून दाखवते आणि त्याचबरोबर जास्त डार्क नाही परंतु छोटंसं लाईट काजल मी लावलेलं आहे. तुम्ही बिफोर आणि आफ्टर पाहू शकता. आता मी दुसऱ्याही डोळ्याला काजल लावून घेते. डोळ्यांना काजल लावून झाल्याच्यानंतर आपल्या लिपलासुद्धा खूप छान असा ग्लो येण्यासाठी मी तर शुगरची लिप बाम लावत आहे, लिपस्टिक लावत नाही आहे. मी कुठे बाहेर जाणार नाही त्यामुळे मी फक्त लिप बाम लावणार आहे, पण त्यानेसुद्धा खूप छान असा लुक येतो. त्यानंतर आपल्याला आवडणारी गोष्ट ते म्हणजे टिकली. तर टिकलीसुद्धा निवडताना आपण घरीसुद्धा खूप छान नाजूक टिकली लावायची आहे, कारण की खूप साऱ्या टिकल्या असतात आणि आपण त्या कधीच बाहेर काढत नाही. असं न करता तुम्हीसुद्धा दररोज वेगवेगळी टिकली लावायची आहे आणि छान असा सिम्पलसा पण तो छान असा बेसिक मेकअप तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर आपण घरी असलो तरीसुद्धा एक छोटंसं आपल्या हातामध्ये ब्रासलेट घालायचं आहे किंवा बांगड्या घालायच्या आहे, तुम्ही वॉचसुद्धा घालू शकता. जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही कानातले चेंज करू शकता, गळ्यातलंसुद्धा चेंज करू शकता. असे 4 ते 5 प्रोडक्ट घेऊनसुद्धा घरच्या घरी खूप छान तुम्ही असा मेकअप करू शकता. I hope मैत्रिणी तुम्हाला माझा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. ते व्हिडिओला एक लाईक नक्की द्या आणि स्वतःला सुद्धा वेळ द्यायला विसरू नका.